कथेचं नाव आहे धाडसी कुसुम. कुसुम, मी गॅस सिलेंडरसाठी फोन करते. अकरा वाजेपर्यंत गॅसवाल्याचा माणूस येईल. बाळाकडे लक्ष ठेव, नाहीतर रांगत रांगत जाईल बाहेर. संध्याकाळसाठी तांदूळ निवडून ठेव. मालती हातांच्या खानाखुणांनी कुसुमला एक एक गोष्ट समजावून सांगत होती. कुसुम मान हलवून होकार देत होती. मालतीच्या सूचना संपता संपेनात तशी तिने हसत हसत हातानेच सांगितले, बाई जा आता, सगळं माहीत आहे मला. मालतीने मनगटी घड्याळाकडे पाहिलं. नऊ वाजून वीस मिनिटे झाली होती. झटकन बाळाची पापी घेऊन ती बाहेर पडली. झपाझप बस स्टॉपकडे जाऊ लागली. ती स्टॉपवर आली तेव्हा बस सुटायलाच आली होती. ती पटकन बसमध्ये चढली आणि तितक्यात कंडक्टरने बेल मारली. टन टन. खिडकीतून बाहेर पाहतानाही मालतीच्या डोळ्यासमोर हात हलवून निरोप देणारी कुसुमचीच मूर्ती होती. काय नशीब आहे पहा या मुलीचं. उमललेल्या फुलासारखा गोड गोजिरा चेहरा. हिच्याकडे पाहून वाटेल तरी का की ही मुकी आणि बहिरी आहे. मी सुद्धा कित्येकदा पाहिलं होतं हिला कोपऱ्यावरच्या झाडाखाली मुळूमुळू रडत बसलेली, पण हिला बोलता येत नाही हे किती दिवस माहीतच नव्हतं मला. मालती मनात विचार करत होती. विचार करता करता मालतीला ती संध्याकाळ आठवली. ती नेहमीची मुलगी आंब्याच्या झाडाखाली बसून हमसून हमसून रडत होती. त्या दिवशी मालतीला राहवलेच नाही. मुलीच्या जवळ जाऊन तिने विचारले, ए मुली, एवढं काय झालंय तुला? कुठं लागलंय का? का आईने धपाटे घातलेत? अगं बोल ना. पण त्या मुलीकडून ना ओ ना ठो. तेवढ्यात दुसऱ्या बसने मालतीचा नवराही आला. त्याला पाहून जराशा गुस्सातच मालती म्हणाली, काय उर्मट मुलगी आहे, इतक्या वेळापासून विचारते की का रडतीयस बाई तू, पण एका प्रश्नाचं उत्तर नाही. तुला तरी एवढा का पुळका आलाय तिचा? नाही सांगत काही तर जाऊ दे ना, सोड तिचा नाद. सकाळी रखमा आली नव्हती कामाला, लक्षात आहे ना? घरी जाऊन सगळं काम उपसावं लागेल. तशी मी मदत करीनच म्हणा, पण आधी फरमास चहा पाहिजे हं. नवऱ्याने घरची आठवण करून दिली तसे नवरा बायको लगबगीनं घराकडे गेले. आठ दिवस झाले होते या गोष्टीला. रखमा घराकडे फिरकलीही नव्हती. काही निरोपही पाठवला नव्हता तिने. दोघेच असल्याने काम तसे फार पडत नसे, पण छोट्या पाहुण्याच्या आगमनाची चाहूल लागली होती. त्यामुळे घरची आणि ऑफिसची कामे करायची म्हणजे मालतीला दगदग होई. जवळपासच्या सगळ्यांना तिने कामवालीसाठी सांगून ठेवले होते. एके दिवशी संध्याकाळी मालती स्वयंपाक करत होती. तेवढ्यात दाराची बेल वाजली. पदराला हात पुसत ती बाहेर आली. दारात तिची मैत्रीण मीरा उभी होती.
कामवाली पाहिजे होती ना तुला मालती? हो, पाहिजे म्हणजे काय, अगदी पाहिजेच आहे. आहे का तुझ्या माहितीची कोणी? हो, आहे एक तेरा चौदा वर्षाची मुलगी. धुणं भांडी, स्वयंपाक पाणी सगळं काही करेल. नाहीतरी तुला जडच जातं हल्ली. अगं मग बरोबरच घेऊन यायचं होतंस तिला, मालतीने म्हटले. तेव्हा मागे वळून मीरा म्हणाली, हे काय घेऊनच आले की, ही बघ, हीच ती कामवाली. मालतीने उत्सुकतेने पाहिले आणि पाहिल्याबरोबर तोंडच फिरवले. का ग, काय झालं? मीराने आश्चर्याने विचारले. ही मुलगी माझं काम करणार? अगं एका प्रश्नाचं धड उत्तर देत नाही. ही ग काय काम करणार माझ्याकडं? अगं प्रश्नांची उत्तरं ती देईलच कशी? बिचारी मुकी आणि बहिरी आहे ग. हो, पण कामाला मात्र चटपटीत आहे हं. आधी दुगलांकडे कामाला होती, त्यांची झाली बदली, तेव्हापासून हिला का नाही काम. काम नाही म्हणजे पैसा नाही. त्यामुळेच काकू उठता बसता लाता घालते बिचारीला. का नीट नाही वागवत काकू? बिचारी कुसुम चार वर्षांची होती तेव्हा आई वडील दोघेही वारले. दयेपोटी काका घेऊन आले इथं. पण काकूला हिचं इथं राहणं अजिबात पसंत नाही. तिच्या मुलींपेक्षा दिसायला छान आहे ना. काही ना काही खुसपट काढून हिला बदडत असते. त्यापेक्षा दुसऱ्यांच्या घरी काम करणंच सुखाचं होतं हिला. कुसुमची करुण कहाणी ऐकून मालतीला फार दया आली तिची. तिने हाताच्या इशाऱ्याने कुसुमला विचारले, धुणं भांडी, घराच्या फरशा पुसणं करशील? तिने मान हलवून हो म्हटले. स्वयंपाक पाणी येतं? हो, हसून मान हलवली कुसुमने. ठीक आहे, खाऊन पिऊन सातशे रुपये देईन. मालतीने हाताची बोटे कुसुम पुढे नाचवली. दुसऱ्या दिवसापासून कुसुम कामावर यायला लागली. काम खरंच नीटनेटके होते तिचे. मालतीला एकदम पसंत पडले. नवीन नवीन कामे शिकून घ्यायलाही कुसुम नेहमी तयार असे. बाळ झाल्यापासून तर ती मालतीकडेच राहायला लागली होती. बाळाला अगदी छान सांभाळत होती ती. घरातल्या कामाचाही दांडगा उरक होता तिला. मालती बाळाला तिच्यावर सोपवून बिनधास्त नोकरीला जाई. मालती गेल्यावर बाळाने नेहमीप्रमाणे भोकाड पसरले. कुसुमने धावत येऊन बाळाला कडेवर घेतले. काऊचू मनीमाऊ दाखवली. हळूहळू बाळाचे हुंदके थांबले. मग कुसुमने त्याला आंघोळ घातली, त्याचे कपडे केले आणि मग त्याच्या तोंडात दुधाची बाटली दिली. बाळ मजेत दूध प्यायला लागले. कुसुमची झाडझूड, धुनी भांडी मालकीन यायच्या आधीच आटोपलेले असायचे. पोट भरल्यावर बाळाच्या खोड्यांना ऊत आला.
कुसुमचे केसच ओढ, नाकच पकड असे उपद्व्याप सुरू झाले. मग कुसुमने खेळण्यांची टोपलीच ओतली बाळापुढे. हातपाय झटकत बाळ आपला आनंद प्रकट करीत होतं. कुसुमही खुश आहे या घरी. कोणाचा काही त्रास नाही. कामे करावी लागली तरी शाबासकीही भरपूर मिळते. नाहीतर काकूच्या घरी दिवसभर कामाचा रगाडा आणि एवढं करूनही काकू सारखी मारायला टपलेली. थोडी कुठे चूक झाली की दणका बसलाच जोरात. दणका तरी कसला राक्षसी, फार वैताग यायचा जीवाचा. आता महिन्याकाठी सात आठशे रुपये मिळतात तेव्हा पुतणीचा मोठा पुळका येतो. मुकी बहिरी असली तरी कुसुम बुद्धू नाही. खरे प्रेम कोणते, खोटे प्रेम कोणते सगळे समजते तिला. तिला काय माहीत नाही ही सारी पैशांची माया आहे. त्यापरीस बाईंचे प्रेम किती खरं खरं काळजातलं आहे. संध्याकाळी आल्या आल्या घराचा ताबा घेतात. मग काही म्हणता काही काम सांगत नाहीत त्या कुसुमला. काही महिन्यांपासून त्या संध्याकाळचे दोन तास कुसुमला मूकबधिरांच्या शाळेत पाठवतात. तिथे तिच्या खूप मित्रमैत्रिणी झाल्या आहेत. हातांच्या खानाखुणांनी खूप गप्पा मारतात त्या. तिथे त्यांना कोणी हसत नाही की कोणी त्यांची टिंगलही करत नाही. तिथल्या बाई पण प्रेमळ आहेत. त्या ओठांच्या हालचालींवरून कोण काय बोलतंय हे ओळखायला शिकवतात. बाळाला खेळवत कुसुम अंगणात उभी होती. तिने लांबूनच गॅस सिलेंडरची गाडी पाहिली. पाच मिनिटात गाडी त्यांच्या घरासमोर थांबली. सिलेंडर घेऊन एक माणूस खाली उतरला. यावेळेस सिलेंडर बदलायला एकाऐवजी दोन माणसे आली होती. सिलेंडर बदलता बदलता एक माणूस दुसऱ्याला म्हणाला, त्या पोरीला बाहेर पिटाळ कसं तरी, म्हणजे मी आतल्या वस्तूंची वासलात लावतो. हळू ना, किती जोरात, तिला ऐकू गेलं म्हणजे? काही होत नाही रे, ठार बहिरी आहे ती. त्या दोघांच्या आपापसातल्या बोलण्याचा अर्थ लक्षात येताच कुसुम हादरलीच. तिच्या अंगावर सरसरून काटा आला. गॅसवाल्याला वाटत होते की या बहिरीला काय कळतंय आपले बोलणे, पण कुसुमचे बारीक लक्ष होते त्यांच्या ओठांकडे, चेहऱ्याकडे. चोरी चोरी करणार आहेत हे दोघे बिलंदर. हं, पण मी बरी होऊ देईन माझ्या बाईंकडे चोरी. गॅसवाल्याच्या बोलण्याचा अर्थ लक्षात आला तरी कुसुमने चेहऱ्यावर भोळा भाबडा भावच ठेवला. पण तिने मनाशी काही एक निश्चय केला. सहज म्हणून ती बाहेरच्या खोलीत आली. बाळ चेंडूशी खेळण्यात गर्क होता. त्याला घेऊन तिने पटकन पायात चपला घातल्या. एवढ्या गडबडीतही घराचे कुलूप घ्यायला ती विसरली नाही. कुसुमने बाहेर येऊन हळूच दरवाजा बंद केला. बाहेरून कुलूप लावले. रिक्षाच्या शोधात रस्त्यावर आली. एक रिक्षा उभीच होती तिथे. रिक्षात बसून हातांच्या खुणांनी तिने रिक्षावाल्याला कसा तरी आपल्या मालकिनीच्या ऑफिसचा पत्ता सांगितला.
मालतीच्या बरोबर ती दोन चारदा तिच्या ऑफिसमध्ये आली होती, म्हणूनच ती पटकन येऊ शकली होती तिथे रिक्षातून. ऑफिसबाहेर रिक्षा थांबवून तिने रिक्षावाल्याला तिथेच थांबायला सांगितले आणि बाळाला कडेवर घेऊन जवळजवळ धावतच ती ऑफिसात शिरली. कुसुमला बाळाबरोबर असे अचानक ऑफिसमध्ये आलेले पाहून मालती हादरलीच. काय झालंय काय? आत्ता कशी तू ऑफिसात? मालतीने कुसुमला विचारले. तेव्हा कुसुमने तिला खुणेने ताबडतोब घरी चलायला सांगितले. ऑफिसमध्ये सांगून मालती घराकडे निघाली. रिक्षात बसल्यावर कुसुमने ज्या काही खानाखुणा केल्या त्यावरून मालतीला एवढाच बोध झाला की कुसुमने कोणाला तरी घरात कोंडून ठेवलं. रिक्षावाल्याला पैसे देऊन मालती घराकडे वळली. तिला लांबूनच दरवाजा धाड धाड आपटल्याचा आवाज ऐकू आला. तिने खिडकीतून घरात डोकावून पाहिले. दोन धटिंगण दरवाजा तोडण्याच्या प्रयत्नात होते. तोपर्यंत शेजारी पाजारीही बाहेर आले होते. मालतीने पटकन मोबाईल बाहेर काढून पोलिसांना फोन केला. पोलिसांनी येऊन दरवाजा उघडला आणि त्या गुंडांच्या हातात बेड्या घातल्या. तेव्हा कुठे सगळा प्रकार शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या लक्षात आला. त्या चोरट्यांचे बऱ्याच दिवसांपासून त्या घरावर लक्ष होते. दुपारच्या वेळी मालक मालकीण घरात नसतात. फक्त एक मोलकरीण पोरगी तेवढी असते, तीही मुकी आणि बहिरी. डल्ला मारायला चांगले आहे घर आणि चांगली संधी आहे असा विचार करून त्यांनी आजच बेत आखला होता. पण त्या मुक्या बहिऱ्या पोरीनेच त्यांचा बेत फिसकटवला होता. खरोखरच केवळ कुसुमच्या प्रसंगावधानामुळेच आजची चोरी टळली होती. मालतीने कुसुमची पाठ थोपटली, तिला शाबासकी दिली.